नमस्कार, विचारवेधच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपल्याकडे सरिता आवाड आलेले आहे. विचारवेधच्या श्रोत्यांना सरिताताईंची ओळख आहेच. सरिताताई, तुम्ही सध्या एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, सहजभेट.
येस.
हा कशाबद्दल उपक्रम आहे, त्याची माहिती आम्हाला सांगाल?
अगदी नक्कीच सांगेन. विचारवेधच्या प्रेक्षकांना मी काही अपरिचित नाही, अनेक विषयावर आपली बोलणी झाली. आज आपल्याकडे ह्या सगळ्या गप्पा मारायला वंदनाताई खरे आलेल्या आहेत. तर वंदना खरे माझ्या जुन्या मैत्रिणी आहेत आणि त्यांनी मला आता एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे की हा सहजभेट प्रकार काय आहे, तर सहजभेट ही कल्पना कशी आली आणि ती काय त्याचं आता स्वरूप झालं वगैरे. तर मुख्य म्हणजे असं एक आपल्या भारतातला महत्त्वाचा प्रश्न की हळूहळू ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत चाललेली आहे.
हो हो.
आणि असं वाटतंय की काही वर्षांनी आज जो आपला देश तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो तो ज्येष्ठांचा देश असा ओळखला जाईल.
हम्म. हम्म हम्म.
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ वाढणार आहे, ज्येष्ठांची संख्या वाढणार आहे.
अच्छा. हो हो.
याची दोन कारणं आहेत. वैद्यकीय प्रगतीमुळे आयुर्मान वाढले.
हो.
पूर्वी लोक असे बारीक सारीक आजार होऊन 30व्या 35व्या वर्षी 50व्या वर्षी जायचे, आता तसं राहिलेलं नाही.
हां, हल्ली आयुर्मान वाढलंय ना?
वाढलेलं आहे. हे एक महत्त्वाची गोष्ट. दुसऱ्या बाजूने असं झालंय की विशेषतः अगदी कनिष्ठ वर्गापासून वरपर्यंत सगळ्यांनी हम दो हमारे दो अशी पॉलिसी ठेवलेली आहे.
हां. हां. हो हो.
पूर्वी जसं 7-7 8-8 मुलं व्हायची तसं काही आता होत नाही.
हां.
एक किंवा दोन मुलं असतात, अलीकडे तर एकच असतं बरेचदा.
हो हो हो.
आणि त्या मुलालाच खूप चांगल्या रीतीने वाढवायचं अशी आईवडिलांची भूमिका असते आणि ती काही चुकीची नाही.
हो.
पण ही मुलं जेव्हा मोठी होतात, स्वतःच्या पायावर उभे राहतात, त्यावेळी निरनिराळ्या ठिकाणी पांगून जातात.
हां.
पूर्वीसारखं काही त्याच गावात नोकरी करत नाही, जिथे आपण परदेशीच जातात.
जे अनेक मुलं परदेशी असतात.
त्यामुळे अखिलम विश्वम एकम नीडम स्यात हे निराळ्या अर्थाने खरं ठरलेलं आहे की जगामध्ये तुम्ही कुठेही जा आणि पैसे कमवा आणि आनंदात राहा.
आणि आई वडील हे एकटे पडायला लागले.
एकटे पडायला लागलेत का?
त्यामुळे आई वडील इथे आणि मुलगा किंवा मुलगी, जावई हे सगळे परदेशात.
हं.
कित्येक घरांमध्ये असं आहे, माझ्या पण ओळखीच्या एक बाई आहेत, त्यांचं एक मुलगा जर्मनीमध्ये, एक मुलगा इंग्लंडला आणि मुलगी ऑस्ट्रेलियाला, आणि त्या एकट्या इथे राहतात पुण्यात.
हो.
तर अशी तुम्हाला अगदी खूप कुटुंब दिसतील. म्हणजे पूर्वी आपल्याला असं वाटायचं की आता एकत्र कुटुंब नाही तर विभक्त कुटुंब झाले.
हं.
आता विभक्त कुटुंब नाही आहे तर विकीर्ण कुटुंब आहे.
हं.
विकीर्ण कुटुंबामध्ये तुम्ही व्हॉट्सअप कॉलवरती सगळ्यांनी एकत्र यायचं आणि मग सगळ्यांनी बोलायचं, अशी परिस्थिती आहे.
हं. हो.
तर अशा परिस्थितीमध्ये वृद्ध जे लोक आहेत किंवा वृद्ध किंवा सिनियर सिटीजन्स म्हणून यांचं आयुष्य खूप निराळं झालंय.
हं. हो.
एकतर 60व्या वर्षी ते जेव्हा रिटायर होतात, निवृत्त होतात, त्यावेळी त्यांचं बुद्धी, त्यांची मानसिकता, त्यांची शारीरिक क्षमता ही सगळी चांगल्या अवस्थेत असते.
हं. हो.
असे काही ते गलित गात्र आता काही गो काय गो काय करू असं काही झालेलं नसतं आणि त्यांना काहीतरी काम करायची नक्कीच उमेद असते, बरोबर आहे.
नाही, नाही. नसतं. हो.
आणि दुसऱ्या बाजूला घरात कोणी नाही.
हं.
समजा अशांची बायको गेली किंवा अशा बाईंचा नवरा गेला, तर पार्टनर गेला, तर ते एकटे पडतात, हो की नाही?
हं. पार्टनर गेला. हो.
त्यामुळे एकटे पडणाऱ्या वृद्धांना काय करावं, आपला वेळ कसा घालवावा? बरं, आयुष्यात कधीही सामाजिक कार्य जर केलं नसेल तर आता काय करावं?
हं. हं.
कारण त्याची सुद्धा एक प्रकारची सवय लागते ना आधीपासून माणसाला.
हो, हो, हो.
तसंही नसतं. तो माणूस समजा आयुष्यभर एका कंपनीमध्ये CEO होता समजा, तर त्याला सवय काय आहे, माझ्या हाताखाली 50-50 माणसं आहेत आणि ती माझं ऐकतात, मे I come in असं म्हणून केबिनमध्ये येतात.
हां. हं. हं.
हां, आता कोण येणार मे I come in? कोणी नाही येत. आता एखादी कामवाली बाई आली तर ये बाबा बरं झालं, हां असं वाटावं.
एकटं वाटतं.
तर मग एकटं वाटणं, आणि एकटं वाटणं ही स्लो पॉयझनिंगसारखी गोष्ट आहे.
हं.
हळूहळू हळूहळू माणसाच्या क्षमता त्यामुळे कमी कमी व्हायला लागतात, तो त्याचा आत्मविश्वास डळमळायला लागतो आणि त्याच्या व्यक्तिमत्वावर परिणाम व्हायला लागतो.
हां. हं.
अशा सगळ्या प्रश्नाचं आता स्वरूप आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तर हे प्रश्न खूप जणांना जाणवले.
हो.
तुम्ही जर वर्तमानपत्र उघडून बघितलं तर तुम्हाला कितीतरी जाहिराती अशा दिसतात की ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय चांगली राहण्याची सोय,
हं. हो.
किंवा त्यांच्यासाठी एक खास आउटस्टेशन हे काय बाहेरच्या ह्याच्यामध्ये काय फार्म हाऊस असतं ना, ते फार्म हाऊस किंवा हॉटेल किंवा एक निवासाचं संकुल जे खास ज्येष्ठांसाठी बनवलेलं आहे,
हं. हो हो, हल्ली अशा खूप जाहिराती आहेत.
अशा खूप जाहिराती यायला लागल्या आहेत.
असतात.
आणि त्या जाहिराती काय अशा आकाशातून नाही आहेत, ती गरज आहे समाजाची आणि त्याला गिऱ्हाईक मिळतात.
हो हो.
आणि आपल्याला माहिती आहे की जिथे गिऱ्हाईक मिळतं उपक्रम होतात.
मग सहजभेट हा वृद्धांसाठीचा उपक्रम आहे का?
आम्ही सहज भेटकडे येते. तर हे सगळं चालू असताना आपल्या आणखीन एक मला सांगायला पाहिजे त्याच्या आधी की हे सगळ्या ज्या सोयी आहेत त्या वंदनाताईंना प्रचंड महाग आहेत.
हं, हं.
आत्ता तरी तुम्हाला बहुतेक ठिकाणी 50,000च्या आसपास महिन्याला एका वृद्धाला खर्च येतो.
अच्छा.
तर 50,000 खर्च करण्याची क्षमता किती वृद्धांची असते, किती बायकांची असते?
कमी आहे.
आणि जर त्या बायकांनी काही मिळवलं नसेल आयुष्यभर तर त्यांना मुलं जे देतील ते त्यांना मिळतं.
हं,
अशा ह्याच्यामध्ये कसा सामना करायचा? तेव्हा एक कल्पना अशी आली की समजा दोन एकटे राहणारे वृद्ध, एक स्त्री आणि एक पुरुष, असे जर का एकमेकांच्या सोबतीने राहायला लागले तर दोघांचंही आयुष्य हे एकट्याचं दुकटं होईल.
हं, हं, हं. हां.
आणि हे दुकटं आयुष्य जर झालं तर साहजिकपणे ते एकमेकांना आधार देऊ शकतील, एकमेकांची त्यांना सोबत होईल आणि एकमेकांना मुख्य म्हणजे घरी गेल्यावरती कुलूप काढावं लागणार नाही.
हं. वा.
ही किती मोठी गोष्ट आहे.
हं. हो.
घरी गेल्यावरती एक माणूस असेल की आज कसं झालं, बरं आहेस ना, असं विचारणार. तर अशा रीतीची चळवळ सुरू झाली. गुजरातच सुरू झाली, तिथे नटूबाई त्यांनी ते सुरू केलं.
बरं बरं
नंतर एक राजेश्वरी म्हणून आहेत, त्यांनी हैदराबादला सुरू केलं.
बरं.
नंतर आपल्या पुण्यामध्ये सुद्धा माधव दामले म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा हॅपी सिनियर्स असं सुरू केलं. आणि ही गरज लक्षात घेऊन अशा रीतीनं वृद्ध स्त्री पुरुषांना एकत्र येऊ शकतील असे प्लॅटफॉर्म्स किंवा अशा संस्था या हळूहळू तयार व्हायला लागल्या आहेत.
हं,
आणि अशी संधी देणारी एक चळवळ म्हणा किंवा ॲक्टिव्हिटी म्हणा म्हणजे सहज भेट होती.
हं. अच्छा.
त्या सहज भेटमध्ये 60पेक्षा जास्त असलेले वृद्ध पुरुष आणि स्त्रिया येत असत, एकमेकांशी बोलत असत. आम्ही त्यावेळी निरनिराळ्या विषयांवरती बाहेरून पण कोणाकोणाला बोलवायचो, त्यांची भाषणं करायचो आणि मग त्याच्यावर चर्चा व्हायची.
हं. अरे वा.
अशा रीतीने आम्ही अंदाजे 10 महिने हा उपक्रम चालवला.
आणि पुष्कळ वृद्ध, त्या वृद्ध म्हणणं योग्य नाही, मी काय म्हणेन ज्येष्ठ नागरिक, हां, ज्येष्ठ नागरिक त्या उपक्रमामध्ये सामील झाले.
आता बंद झालाय का हा उपक्रम?
आम्ही तेव्हा बंद झाला असं म्हणत नाही, पण आम्ही स्वल्पविराम घेतलाय, पॉज घेतलाय.
अच्छा.
याचं कारण असं की आमच्या असं लक्षात आलं की सुरुवातीला तुम्हाला सांगते की 87 लोक आले.
अच्छा. अच्छा.
पहिली भेट आम्ही जेव्हा अनाऊन्स केली वर्तमानपत्रातनं तेव्हा 87 लोक, म्हणजे आम्हाला बसवावं लागलं बाहेर कोणाला तरी की आज जागा नाहीये,
हं. हं. हो.
आता तुम्ही जा असं. पण हळूहळू 50, त्याची संख्या कमी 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 होत 15-20 झाली.
हं.
पण 15-20मध्ये सुद्धा स्त्रियांची संख्या खूप कमी झाली.
हो.
स्त्रिया अगदी एखाद दुसऱ्या अशा यायच्या.
हं.
मग जो मुख्य उद्देश होता की वृद्धांना, स्त्री पुरुषांना एकमेकांना भेटायला मिळावं, त्याच्यातून काहीतरी त्यांचं जोडीदार मिळायला हवा वगैरे, हे सफळ होण्याची काही चिन्ह दिसेना.
हं. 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 हे वृद्ध भेटले की मग लग्न करायचे का काही दिवसांनी?
नाही, लग्न करावं असं नाहीये खरं, त्यांनी एकत्र राहावं.
अच्छा.
आणि सुरुवातीला म्हणजे कारण असा अनुभव आहे की ह्यांनी चळवळी ज्या चालवल्या आधी जवळजवळ 2002 पासून हे चालू आहे की बरेचदा ह्या वयामध्ये आपली एकमेकांची जरी आवडीनिवडी खूप जमणार नाही कदाचित, कारण 60 वर्ष गेलेली आहेत, आपल्या सवयी बनलेल्या आहेत, आपल्या खाण्यापिण्याच्या काही पद्धती तयार झालेल्या आहेत, तर ह्या पद्धती ह्या सवयी एकमेकांशी जुळतीलच असं नाही आणि त्यासाठी बदलणं हे सुद्धा घडेलच असं नाही.
अच्छा. हं. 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 हं.
कारण आता असं झालेलं असतं की ही माझी सवय योग्य आहे, आता मी ती बदलणार नाही, असं इकडून दोन्हीकडनं झालेलं असतं.
खरंय. हां. हं.
25व्या 26व्या वर्षी किंवा 30व्या वर्षापर्यंत माणूस लग्न करतो तेव्हा त्याची तयारी असते की हो, माझं लग्न झाल्यावर मी बदलेन स्वतःला.
अडॅप्टेबिलिटी राहते.
स्त्रिया आमच्या पिढीत स्त्रिया बदलायच्या, पुरुषांना पण आता जाणीव झाली आहे की आता लग्न झालं आपल्याला बदलायला हवं. पण ही जाणीव इतक्या तीव्रपणाने 60व्या 65व्या वर्षी राहत नाही आणि त्यामुळे एकत्र राहणं हे नेहमी सुखावह होतं असं नाही.
हं. हो.
आणि असं झालं आणि तुम्ही लग्न करून एकत्र आलात आणि तुमच्या कालांतराने लक्षात आलं, 2 महिन्यांनी असेल किंवा 2 आठवड्यांनी सुद्धा असेल, की आपलं एकत्र राहणं काही जमणारं नाही, तर तुम्हाला डायव्होर्स घेण्यासाठी कोर्टात जायला पाहिजे परत.
हं. हं.
हे तुमचं, तुम्ही समजा 65व्या वर्षी लग्न केलं तर पुढचा सगळा काळ 70पर्यंत तुम्ही आपल्या कोर्टातच जाणार का?
तर 70व्या वर्षी नाही ना.
मग ते योग्य नाही.
नाही.
आणि म्हणून ओपन एंडेड असं लग्न जे आहे की जिथे लिव्ह इन म्हणतो त्याला आता आपण, तसं त्यांनी राहावं आणि बघावं की आपलं एकमेकांचं जमतं का, आपण एकमेकांसाठी स्वतःला वापरू शकतो का, एकमेकांना आपण सारख्या विचारावरती येऊ शकतो का, संवाद घडू शकतो का, ह्या सगळ्याचं त्यांनी एक प्रयोग म्हणून बघावं.
हं. अच्छा. हं. अच्छा. हं. हं.
आणि जर ते योग्य होत असेल तर ते लग्न करतील किंवा करणारही नाही.
हां. हं.
जर ते एकमेकांबरोबर आनंदात असतील तर कुणाला त्याच्यात नाक खुपसायचंही गरज नाहीये.
हं. खरं आहे.
हां, आणि ते आनंदात अशा रीतीने एकमेकांच्या सोबतीने राहू शकतात अशी चळवळ सुरू झाली.
हं.
आणि आज जे अनेक पर्याय समोर आहेत आपल्या, म्हणजे वृद्धाश्रमात जाऊन राहू का, किंवा वृद्धांसाठी बांधलेल्या एखाद्या सोसायटीत जाऊन राहू का, किंवा वृद्धांसाठी सगळ्या सोयी असलेल्या एखाद्या संस्थेत जाऊन राहू का, तर त्यांना
अच्छा. वृद्धाश्रम हा सुद्धा छान पर्याय आहे, नाही का?
पर्याय आहे. पण दुर्दैवानी म्हणते हा मी, की वृद्धाश्रम आपल्याकडचे हे फारच कसेबसे आहे,
हां. अरे, अरे!
खूपच कसेबसे.
हं.
म्हणजे अशा पोपडे पडलेल्या भिंती, कसंबसं जेवण आणि असं.
अरे, अरे!
आणि तिथे गेल्यावर, अशा अवस्थेत गेल्यावरती त्या वृद्धाला आपण असे समाजाबाहेर फेकलं गेलं असं वाटतं.
हं.
आणि अशी फेकलं गेल्याची जी आहे ना जाणीव, ती माणसाला फार त्रासदायक असते, हो की नाही?
हो.
की मी आता कुणाच्याच कामाचा नाहीये आणि आपण आता जगासाठी निरुपयोगी झालेलो आहोत आणि आता आपलं आयुष्य आता आपलं राम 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 म्हणायचं आणि एक दिवशी सगळ्यांचा राम राम घ्यायचा असं आहे.
हो.
अशी कल्पना जर का माणसाच्या मनात रुजली तर त्याचं जर 10 वर्ष तो जगू शकेल तर तो 5च वर्ष जगेल.
हो.
त्याच्या त्या मानसिक उदासीनता त्याच्या मनामध्ये जी आली त्यामुळे. आणि ही उदासीनता येऊ नये म्हणून तुम्ही आहे या परिस्थितीमध्ये कशा रीतीने जास्तीत जास्त चांगलं जगू शकाल
हं.
असा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी लिव्हिंग हा एक पर्याय आहे.
हां.
मी काय असं म्हणणार नाही की सगळ्यांनीच करावं, असं शक्य नाही. म्हणजे सहज भेटच्या माझ्या अनुभवाप्रमाणे त्या सगळ्या 10 महिन्याच्या काळामध्ये आम्ही 3 सहली नेल्या.
अच्छा.
हां, त्याचप्रमाणे म्हणजे त्याच्यामध्ये 8-10 8-10 लोक सामील झालेले होते.
किती दिवसाच्या त्या सहली?
सकाळी जाऊन संध्याकाळी अशा, पण पूर्ण दिवसाच्या सहली नेल्या.
अच्छा.
नंतर एक मेळावा घेतला.
बरं.
त्या मेळाव्याला सुनील सुकथनकर, शिल्पा बल्लाळ आणि मोहन आगाशे असे सगळे आले होते.
हां. अरे वा.
नंतर आम्ही एक फिल्म पण दाखवली, त्यात अशा म्हणजे जी वृद्धांच्या प्रश्नावरती आधारित होती वगैरे, असे म्हणजे प्रयत्न सगळे केले.
वा. हं.
परंतु बायका धीर नाही करत अशा, म्हणजे ते धैर्य
बायका अशा रिलेशनमध्ये जायला उत्सुक नसतात का?
उत्सुक नसतात किंवा त्यांना तेवढं धैर्य नसतं.
अच्छा.
आणि त्यांना धैर्य का नसतं हे सुद्धा खूप बघण्यासारखं आहे.
हं.
कारण बायकांची अपेक्षा जी असते, पुरुष उत्सुक असतात.
पुरुष उत्सुक असतात का? अरे वा.
ह्याचं कारण असं की पुरुषांना दुसरी बायको हवी असते.
अच्छा.
बायको सगळं सांभाळणारी, तुम्ही बाहेर जाणार असाल तर कपडे तयार ठेवणारी, जेवायला तयार ठेवणारी वेळच्या वेळी, औषध पाणी बघणारी, अशी जी बायको होती, सेवा करणारी, ती बायको गेल्यावर तशीच सेवा देणारी त्यांना एक बायको हवी असते.
सेवा मिळतात. हां.
या उलट स्त्रियांना मात्र एक नवरा त्यांनी अनुभवला असतो, परत दुसरा नवरा त्यांना नको असतो.
हम्म.
त्यांना आता मित्र हवा असतो, नवरा नको असतो.
हां. मित्र मिळत नाही का?
पण तो मैत्रभाव पुरुषांमध्ये त्यांना आढळत नाही.
अच्छा.
तो मैत्रभाव आढळणं, मैत्रभाव म्हणजे कसा, समजा मी आणि माझे पार्टनर आहे, एका मुद्द्यावर आमचे खूप मतभेद झाले समजा, तर आपण एकमेकांच्या म्हणण्याला सन्मान देतो का?
हं. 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 अच्छा.
किंवा मैत्रीच्या नात्याने मी काही गोष्टीमध्ये टीका करू शकते का?
हं.
की हे चुकतंय तुमचं असं म्हणू शकते का?
हो, मैत्री दोन्ही करता आलं पाहिजे.
मैत्रीमध्ये दोन्ही करता आलं पाहिजे
टीका पण करता आली पाहिजे, वाद पण घालता आला पाहिजे.
आणि दिलखुलास घालता आला पाहिजे आणि दिलखुलासपणे एखाद्याला छान पण म्हणता आलं पाहिजे. किंवा तुमच्या मित्राच्या आयुष्यात आणखीन कोणी मैत्रीण आली समजा, मी मैत्रीण असतानाच अजून कोणी आली तर मला तेही त्याच्याकडेही मला सहानुभूतीने आणि प्रेमाने बघता आलं पाहिजे की ती माझ्या मित्राची गरज आहे, किंवा ती हेच व्हायचं वर्सा पुरुषाच्याही बाबतीत खरं आहे.
हां. हो.
अशा मैत्रभावाचं नातं आपल्या समाजात आढळत नाही.
अच्छा.
आणि हे न
60व्या वर्षानंतर कदाचित ते जास्त कठीण जात असेल.
जास्त कठीणही जात असेल आणि त्यामुळे आत्ता तरी लिव्हिंगची चळवळ ही फार फोफावताना आपल्याला दिसत नाहीये.
अच्छा.
आणि सहज भेट उपक्रमातनं माझ्या ते लक्षात आलं आणि म्हणून आता मी पॉज घेतलाय.
तुमच्या सहजभेट उपक्रमातून किती लग्न झाली?
एकही नाही,
ओ.
एकही नाही जमू शकलं. आणि ते नाही, आणि जबरदस्ती जमवायचंच नव्हतं ना.
बरोबर, सहजपणाने जमलं तर, म्हणून त्याचं नावच सहज भेट होतं. ओढून ताणून लग्न जमवू नका, सहज जमलं तर बघा. आणि तसं सहज जमलं नाही, तशी सहजता नव्हती. आणि हा अनुभव आल्यामुळे मी हा सगळा जो कन्सेप्ट आहे, ही संकल्पना आहे, ती आणखी निरनिराळ्या रीतीनं आपण समाजात तिथे स्वल्पविराम घेतला तरी निरनिराळ्या प्रकारे मला हां, तर निरनिराळ्या माध्यमांमधनं ही संकल्पना आपण लोकांपर्यंत कशी मांडावी असा मी विचार करते.
सध्या अल्पविराम घेतलाय. पुढची योजना काय आहे?
उदाहरणार्थ, खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक संघ आहे आणि ते रेग्युलरली भेटत असतात.
हं. हो.
तर 2 आठवड्यापूर्वीच मी अंधेरीतल्या एका ज्येष्ठ नागरिक संघात जाऊन आले आणि तिथे ह्या सगळ्याबद्दल मी सविस्तर बोलले.
अच्छा. अच्छा.
तेव्हा ते ज्येष्ठ म्हणले की अरे, ह्या सगळीकडे बघण्याची आम्हाला तुम्ही नवीनच दृष्टी दिली, आम्ही असा विचारच कधी केला नव्हता.
हं.
तर अशा रीतीने जे जे जिथे जिथे ज्येष्ठ नागरिक एकत्र येत आहेत काही ना काही निमित्ताने, तिथे तिथे जाऊन ह्या विचाराचं बीज आपण पेरावं अशी माझी इच्छा आहे.
वा वा, तुमच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.